KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटकदार लाल मसाल्यातील शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक वाटीभर शेंगदाणे घालायचे आहेत आणि मीडियम टू लो फ्लेमवरती शेंगदाण्यांना छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपले भाजायला लागलेले आहेत. सतत हलवत राहिल्याने शेंगदाणे जास्त जळत नाहीत आणि व्यवस्थित भाजले जातात. शेंगदाणे आपले छान भाजलेले आहेत. आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि शेंगदाणे थंड झाले की त्यांची शक्य होईल तेवढी साल देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेंगदाण्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. लसूण थोडा जास्तच घाला, लसणाने छान चव येते. एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे आणि लसूण मिक्सरला बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जिरे आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत दोन चमचे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही सुकलेल्या लाल मिरच्या देखील वापरू शकता. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. चवीनुसार एक छोटा चमचा मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करत जाडसर आपल्याला दळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जाडसर मी दळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी बारीक दळलेलं नाही. त्यानंतर गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मिक्सरला दळून घेतलेली चटणी घालायची आहे. मीडियम टू लो आचेवरती चटणीला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साधारणतः दोन मिनिटं चटणी आपल्याला मीडियम टू लो आचेवरती भाजायची आहे. त्याने चटणी छान कुरकुरीत होते. दोन मिनिटभर चटणी आपण भाजून घेतलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. खाण्यासाठी तयार आहे शेंगदाण्याची लाल मसाल्यातील चटकदार चटणी. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.